मला सांगा, कळंबमध्ये कृषी महोत्सव आयोजित केला जातोय, कशा पद्धतीनं असणार आहे आणि कधी असणार आहे?
फ्रेंड्स फॉर हा आमचा मित्रांचा, जे की बालवाडीपासूनचे सहकारी आहेत, पहिलीपासूनचे सहकारी आहेत आणि सगळ्या मित्रांनी एक स्थापन केलेला मित्रसमूह आहे. त्या समूहाने आत्तापर्यंत सामाजिक कार्यामध्ये वारकऱ्याचं अन्नदान असेल, वृक्ष लागवड असेल, अशा बऱ्याच कार्यक्रमामध्ये सहभाग नोंदवलेला आहे आणि प्रत्यक्ष पण स्वतः केलेला आहे. पण आता थोडंसं आपल्या कळंब तालुका कृषीप्रधान आहे, व्यापारीदृष्ट्या जिल्ह्यामधली नंबर 1 मार्केट आहे, बाजार आहे आणि इथल्या पण शेतकऱ्यांना त्या कृषी प्रदर्शनाच्या माध्यमातून बाहेरून जे काही यंत्र असतील, शेतकऱ्यांच्या विषयी बाकीची माहिती असेल, तज्ज्ञांचं मार्गदर्शन असेल, असे विविध कार्यक्रम आपल्या शेतकऱ्यांना त्याचा लाभ व्हावा यासाठी कृषी प्रदर्शनाचं आयोजन केलेलं आहे. आपण मागच्या वर्षी रोटरीनं आयोजित केलं होतं, त्यांनी पण चांगलं केलं होतं, पण आपण त्याच्याकडं आणखीन थोडं विस्तारानं जाऊन कृषी क्षेत्रामध्ये यायचा वापर असेल, अश्व प्रदर्शन असेल, डॉग शो असेल, सेंद्रिय शेतीबद्दल माहिती असेल, अशा बऱ्याचशा गोष्टी त्यात अंतर्भूत करून एक मोठं कृषी प्रदर्शन आपल्या तालुक्याच्या शेतकरी बांधवांना वेगवेगळी माहिती मिळावी, त्याचा फायदा व्हावा, आपल्या इथल्या व्यापाऱ्यांना लाभ व्हावा यासाठी आयोजित करत आहोत. 1, 2 आणि 3, 4 असे 4 दिवस हा चालणारा भव्य कृषी महोत्सव आपल्या तालुक्याला एक थोडीशी वेगळी ओळख आणि शेतकऱ्यांना बरंचसं काहीतरी देऊन जाणारा ठरेल अशी आम्ही अपेक्षा बाळगतो.
हे कृषी प्रदर्शन दिनांक 1 मार्च, 2 मार्च, 3 मार्च व 4 मार्च 2025 रोजी कळंबमध्ये तालुका क्रीडा संकुलावर जे संकुलाचं जे मैदान आहे त्या मैदानावर संपन्न होणार आहे. साधारणपणे या पूर्ण कृषी महोत्सवामध्ये किसान मित्र कृषी महोत्सव कळंब 2025 हे याचं पूर्ण नाव आहे. किसान मित्र हा ब्रँड नेम आहे आणि या महोत्सवादरम्यान आपण 125 स्टॉल कमीत कमी अपेक्षित करतो. स्टॉलची आपण वर्गवारी केलेली आहे. बी बियाणे, खते, विविध प्रकारची अवजारे, ज्या अवजारांना नवीन तंत्रज्ञान जोडलं गेलं आहे किंवा नवीन तंत्रज्ञानाप्रमाणे त्यात काय बदल झालेले आहेत, जे असे पारंपरिक अवजारे आता नवीन रूपात जे आलेले आहेत आपण त्यांचंही सादरीकरण ठेवतो आहे. त्याच्यानंतर आर्टिफिशियल इंटेलिजन्स म्हणजे की मोबाईलवर किंवा लॅपटॉपवर किंवा तुम्ही तुमच्या मिस कॉलवर जी यंत्रणा राबवू शकतो त्या सर्वांचं आपल्याला माहिती मिळणार आहे. कमी दरामध्ये ते कसे उपलब्ध होतील, कुठं उपलब्ध होतील, त्याच्याबद्दलचं प्रशिक्षण कुठं कुठं होणार आहे, या पण गोष्टीचे स्टॉल्स आहेत. दुसरं सेक्शन येतं ऑटोमोबाईल्स म्हणून. ऑटोमोबाईल्स म्हणजे फक्त कार आणि जीप असं नाही आहे किंवा टू व्हीलर्स असंही नाही आहे. आपल्या या परिसरामध्ये टू व्हीलरला <clears throat> छोट्या ट्रॅक्टरमध्ये रूपांतरित करायचे पण बरेचसे कारखाने आहेत, ते पण इथे येणार आहेत. फोर व्हीलरला जे माल वाहून घेऊन जाऊ शकते अशा पण काही आहेत गोष्टी, त्याच्यासाठी पण आहे. ट्रॅक्टर्स पण आहेत आणि ट्रॅक्टरला जोडून येणारी खूप सारी यंत्रणा आहे. त्याच्यानंतर तिसरा भाग आहे की पशुपक्षी प्रदर्शन. आपण या प्रदर्शनामध्ये पशूंचं पण प्रदर्शन घेणार आहोत, जेणेकरून चालना मिळेल शेतकऱ्यांना की आपल्या पशुचं संवर्धन कसं करावं, नेमकं त्यांना काय काय द्यावं, त्याच्यासाठी पण त्यांचं मार्गदर्शन मिळणार आहे तज्ज्ञांचं. आणि चौथं जे आहे तर ते आहे महिला बचत गट. आज तुम्ही शेतकरी म्हणून जेव्हा आहात किंवा शेती तुमच्याकडे आहे किंवा एखादा व्यवसाय जेव्हा करता तेव्हा तुम्हाला जो अर्धांगिनीचा हात लागतो तो महिला बचत गटातूनच स्ट्रॉंग झालेला आहे, त्या हाताला बळकटी आलेली आहे. आणि त्या महिला बचत गटाच्या माध्यमातून तुम्हाला दुसरं काय करता येऊ शकतं, फक्त पैसे एकत्रित करणे, व्याजानं घेणे, व्याजानं देणे किंवा काहीतरी हस्तकला करणे, या पलीकडे पण जाऊन तुम्ही कुठला उद्योग उभा करू शकता, तुम्ही उद्योजक कसे बनू शकता हे त्यात आपण शिकवलं जाणार आहे. त्यासाठी लागणारी साधनसामुग्री कुठून मिळेल, रॉ मटेरियल कुठून मिळेल, या संबंधीचे स्टॉल्स पण आहेत आणि काही मनोरंजनाचे पण स्टॉल्स आहेत. बरं, दिनांक 1 तारखेला वार आहे शनिवार, त्या दिवशी या प्रदर्शनाचं उद्घाटन होणार आहे. त्या दिवशी आमच्या पूर्ण ग्रुपचे मुलं, म्हणजे आता ते थोडेसे व्यक्ती झालेले आहेत, त्यांच्या अर्धांगिनी, त्यांचं कुटुंब या सर्वांची एक शोभायात्रा होईल. त्या शोभायात्रेनंतर औपचारिकरित्या या उद्घाटनाचं महोत्सवाचं उद्घाटन होईल. आपल्याला उद्घाटक म्हणून कलेक्टर साहेबांची उपस्थिती लाभणार आहे. नीतिनियमाप्रमाणे आपल्या कळंब तालुका आणि धाराशिव शहर किंवा कळंबचे आमदार जे आहेत, विद्यमान आमदार आहेत, तर ते आपल्याला स्वागताध्यक्ष म्हणून लाभलेले आहेत. त्याचप्रमाणे आपले खासदार जे आहेत ते पण या कार्यक्रमात उपस्थिती देणार आहेत. दुसऱ्या दिवशी रविवारी हा डॉग शो म्हणून आपण आयोजित करतोय. रविवारचं सत्र, पहिल्या सत्रामध्ये डॉग शो आहे. या डॉग शोमध्ये आपल्या शहराच्या परिसरातील बरेचसे वेगवेगळ्या जातीचे कुत्रे त्यामध्ये प्रेझेंट होणार आहेत. त्या डॉग शोच्या नंतर डॉक्टर नेताजी शिंगटे हे प्रख्यात पशुतज्ञ आहेत. त्यातल्या त्यात त्यांची स्पेशालिटी कुत्र्यांच्या बाबत आहे. कुत्रे, मांजर हे जे पाळीव प्राणी आपण घरात ठेवतो त्यांना काय दिलं पाहिजे, काय दिलं नाही पाहिजे, त्यांना मांसाहार द्यावाच का, का देऊ नये याबाबत पण माहिती ते देतील. जास्त करून त्याच्यापासून होणारे जे आपल्या लहान मुलांना किंवा आपल्याला स्वतःला होणारे जे आजार आहेत तर ते कसे टाळता येतील याची पण माहिती ते देतील. त्याच्यानंतर सूर्यवंशी म्हणून आहेत डॉक्टर सूर्यवंशी, जे तुळजापूर कृषी विज्ञान केंद्रामध्ये प्राध्यापक आहेत. ते पण आपल्याला कृषीमध्ये यांत्रिकीकरण म्हणजे काय आणि त्याची नेमकी किती आपल्याला गरज आहे याबद्दल व्याख्यान देणार आहेत. तिसऱ्या दिवशी सर तो आहे वार शनिवार, दिनांक 3 मार्च 2025. या दिवशी सकाळच्या सत्रामध्ये आपल्याला पंजाबराव डख हे ज्येष्ठ हवामान तज्ज्ञ आपल्याला व्याख्याते म्हणून लाभलेले आहेत. ते आपल्याला नक्कीच पुढच्या वर्षीचा पाऊसकाळ कसा असेल आणि शेतकऱ्यांनी कुठली काळजी घ्यायला पाहिजे आणि कशा पद्धतीने पेरणी करायला पाहिजे याबद्दल फार सखोल मार्गदर्शन करणार आहेत. त्याच बरोबर तेजस्विनी आस्कर म्हणून एक व्याख्याते आपल्याला भेटलेले आहेत. या अहमदनगरच्या जवळ राहुरी कृषी विद्यापीठामध्ये प्राध्यापक आहेत. कल्याणी नावाची जी गाय राहुरी कृषी विद्यापीठानं विकसित केली होती, जी आपल्या कोरडवाहू क्षेत्रामध्ये मराठवाड्यामध्ये खूप चांगल्या पद्धतीनं जगली आणि ती अजून पण जगत आहे. आपल्याला कल्पधेनू म्हणजे काय असते याचं ती प्रचिती देते. ती गाय जनुकीयदृष्ट्या निर्माण करत असणाऱ्या जी टीम होती त्या टीमच्या एक सदस्य म्हणजे तेजस्विनी आस्कर आहेत. या आपल्याला व्याख्याते म्हणून लाभलेले आहेत. दुसऱ्या सत्रामध्ये आपण कृषी विज्ञान कुठपर्यंत पोचतंय, त्याच्यामध्ये AI काय काम करते, आर्टिफिशियल इंटेलिजन्स काय काम करते आणि ते कोणत्या कंपनीच्या मदतीनं काम करते अशी विस्तृत चर्चा करणार आहोत. याच्यामध्ये माननीय तुषार जाधव आपल्याला व्याख्याते म्हणून भेटलेले आहेत आणि त्याच्यासोबतच भूषण गोस्वामी म्हणून पण आहेत, ते पण आपल्याला भेटलेले आहेत. हे दोघं आपल्याला त्याच्यावर उत्कृष्ट मार्गदर्शन करणार आहेत. आणि चौथा दिवस शेवटचा दिवस आहे. खरं तर चौथ्या दिवशी आपल्याला असं वाटणार आहे की याचा शेवट होऊ नये, तरी पण आपल्याला करणं गरजेचं आहे. चौथ्या दिवशी शेवटच्या दिवशी पहिल्या सत्रामध्ये आपल्या भागामधून म्हणजे मराठवाड्यामधून सीताफळ नावाच्या फळाला राष्ट्रीय दर्जा द्यायचं ज्यांनी काम केलेलं आहे, त्याच्यामध्ये विविध संकल्पना ज्यांनी आणलेल्या आहेत ते कसपटे साहेब, ज्यांना त्यांच्या मधुबन नर्सरी नावानं ओळखलं जातं किंवा सीताफळाचा राजा म्हणून ओळखलं जातं, ते कसपटे साहेब आपल्याला लाभणार आहेत. ते आपल्याला फळबाग संवर्धन कशी करावी आणि फळबागेची कशी काळजी घ्यावी हे आपल्याला शिकवणार आहेत, त्याच्याबद्दल मार्गदर्शन करणार आहेत. आणि त्याच्यानंतर दुसऱ्या सत्रामध्ये ह्या कार्यक्रमाचं, या पूर्ण महोत्सवाचं समारोप आहे. या समारोपाला आपल्याला आपल्या उस्मानाबाद जिल्हा परिषदचे मुख्य कार्यकारी अधिकारी मैनक घोष हे प्रमुख अतिथी म्हणून लाभलेले आहेत. तर मी सर्व जनतेला अशी विनंती करतो, वेळात वेळ काढून हे 4 दिवस तुमचे राखीव ठेवा. लहान मुलांसाठी रविवार राखीव ठेवा. बाकी तुमचा शेतीशी डायरेक्ट नाळ असू द्या किंवा तुम्ही शेतकरी असा किंवा नसा, पण ह्या जो आमचा प्रयोग आहे एका शेतकऱ्याचा मित्र म्हणून त्याला मार्गदर्शन कसं मिळेल याचा प्रयत्न करतोय आम्ही, त्या प्रयत्नाला सार्थ ठरवा, आपली उपस्थिती नक्की द्या. हा सगळ्यात महत्त्वाचं, या पूर्ण